ही गडबड तुम्ही बघू शकताय. तुमच्या ब्लॉगची सुरुवात सकाळी महू काढण्यापासून होत्या.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ ह्या त्याला दहा अकरा अग बारा.
का नाव?
तो तिकडे कसा पळत आला माहिती का डायरेक्ट युटर्न मारून क्रिशे चौकी टाळा.
उन्हात उन्हात पाऊस पडायला लागलाय. इकडे कधी पण पाऊस येतो हा? नमस्कार मंडळी स्वागत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आज दिवाळीच आज एक तारीख आहे दिवाळी आहे आज. आणि दिवाळीसाठी आम्ही आलो होतो थोडंसं आमच्या पाहुण्यांच्या इकडे आलतो.
कसं केलं जुगाड?
पाहुण्यांनी बोलवलं होतं.
जुगाड कसं केलं?
तर अं,
यार मागणं हे नीट करतील.
ही गडबड तुम्ही बघू शकताय. तुमच्या ब्लॉगची सुरुवात सकाळी महू काढण्यापासून होत्या. तिथे एक महू आहे झाडावर. तर मधाचं पोळं महू म्हणजे मधाचं पोळं.
अरे मी पिशवी ह्या जॅकेटच्या वरनं टाक, ह्याच्यात घुसली माशी तर आतमध्ये जायची.
कशी झाली चौक आता बघ हा. आता कशी चालेल मग?
अरे निवशे अगोदर खालचं साफ केलं असतं.
अरे मग इकडून जा इथनं.
तर महू आहे.
हा, इथनं मधनंच ये वर हे डापे वाळक्या डापे उभी राहा.
ढाप मॉडेल ना.
हाताने मोडेल.
दिवशा कुत्री माग लागून.
कुत्र्याचा विषयच घेऊ नको. असलं भरलेलं असलं तर काढला देत सोडून. सँडल घालून गेला बघ कसा. खालची डापी त्यात जायला त्या बा खालची डापी मोड आधी गे
निवशे अरे ढाप कुठले?
ओके पुढं आहे ती एकच आहे ती
थांब गाडी आली थांब. गाडी आली हा. निवाशेर गाडी आली ना.
गाडी आली आपण त्याला डाब दिसलो
येतो का
अ पुढे डाप आहे आजा ती त्याला अशी जॉईंट होऊन अशी पुढे गेली आहे बघ एक ती. तिला धरून अशी वड आडवी म्हणजे ती तुटल. आणि तिकडे प- वडून तिकडे अगं, गाड रोड आहे म्हणल्यावर गाडी येणारच की काही विषय आहे का?
थांब गाडी आली थांब थांब.
किती गाडी असते वाढ चाव दे की.
अरे आपल्यामुळे गा गाडीवाल्याला चावायला नको.
चाव दे.
कसं असतंय सतर्कता गा सतर्कता पाळले पाहिजे.
चाव दे मग त्याला थांब मग त्याच्या गाडी बसून त्याच्या गाडी बसून जाऊया का आपण?
का रे?
तिथं ला- काय मग घेत
हा जा टाइम गाव खाऊ नकोस फुटेज खातेस मोकार.
उठू कर
नोटू तर कसं डायरेक्ट वडकी डापी तुटला उठतेच की अर्ध आता दोन गाड्याला तर एक सोडून आता थांबायचं नाही.
थांब गाडी आली आहे. थांब गाडी आल्या. थांब ए, गाडी आली आहे, थांब आजा थांब लेडीज आहे आजा आजा हा वन टू.
थांबे आजा लेडीज आहे थांब बाबा चावा बिवा हात पोचू दे की त्याचा डापीपर्यंत. आणि तिथं पाय देऊ शकतो हांग तिथं हा हा.
गाडी आल्या थांब.
आजा नगर थांबू तू गाडी आल्या थांब म्हणते डापे बघ तिथे. चावलं पळत गेलं तिकडं.
काढले का तरी?
कशाचं चावलं हलावलं आणि चावलं गेलं पळत तिकडं.
ये बरोबर.
त्याला फोन करता. कारखान्याचा कसला वास येतोय पण राहिली सगळे.
काय झालं?
मोहन चावलं मऊ चावलंय. माशा मार ते हाताला
किती काय चावले मास्टर तुला दाखव. कुठं कुठं चावले?
बघ
कुठं कुठं चावले? होय त्याच्या डोक्यावर एक माशातून फिरते हो का. कुठं कुठं चावले? सुजला यो सुजला यो पक्का सुजलाय.
आजा हाताला चावली आजा.
पक्का सुजलाय.
आजो हाताला चावली. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ ह्या हाताला दहा अकरा मग बारा.
का नाव?
कानाव ह्या एक एक किती एक कपाळाव एक पंधरा मासे चावले जायला.
पंधरा माश्या.
हे बघ इथे
बघ आणि तुला हाता पण चाललं ते बघ.
इथे हे बघ नाही
कुस नाही राहिली कुठली एक पण. कुस काढली का सगळी? आता हे किती दिवस अक्षाच्या झंझा
उद्या काय
काय म्हणायचं तुला ह्या विषयावर?
आता घरी सांगणार का?
चिप
काय म्हणायचं तुला ह्या विषयावर?
काय म्हणतेस कसला
लय गाड फाट
हा?
पळत होता ह्या विषयावर त्याला आता विचार आता कसला पळत होता. मला तर एका माशीने किती दमावलं त्याला तर पंधरा माग लागलेल्या.
पंधरा वेळ आहे
अर्ध उठलेलं सगळेच.
का अर्ध सगळं उठलेलं बार.
जसं हे ना हलवलं की अटॅकच केला ह्याच्या सगळ्या माशाने. मी म्हणतोय आज तिकडं का पळत गेला? दोन मिनिटांनी येईल तीन मिनिटांनी येईल.
टोकुस टोकुस.
अरे कशाचं ते तिकडे कसा पळत आला माहिती का डायरेक्ट युटर्न मारून क्रिशा चौकी टाळा. आई शप्पथ. ए बस पाऊस आला पाऊस आला.
चल
पाऊस यायला लागला पाऊस यायला लागला आता चला चला चला
मला काय निघालं नाही
काय निघालो नाही
आपल्याला मग माझं कसं काय काढायचं जमलं?
अगोदर कुणीतरी त्या मावाला दगडानं उठवलेलं, त्यामुळं आता आपल्या मागं लागलं ते.
माग लागलं म्हणजे सगळ्यांनाच पळावलं, गाडीवाल्यासनी सोडलं ना आजने लय मऊ काढले ते मी म्हणलं का नाही, जेवढी डिरिंग ते मऊ मवीन होती तरी पण काढायला गेला तो.
गाडीवाल्यांना पण चालवलं
गेला पण त्याला म्हणलं एकदा चावलं ना की नाही काढणार ते. चावलं काय पळावलं की.
पाऊस पाऊस पडायला लागला आता.
एका हाताला बारा माश्या चावल्या
वातावरण बघ. एका हाताला टोटल बारा माश्या. जाऊ द्या, रिस्क घेतली पण आपल्याला काहीच भेटलं नाही. काय म्हणायचं तुला या विषयावर?
काय भेटलं नाही भेटलं नाही त्याचं बरं झालं, तिथनं निसटलो बरं चावलं असतं.
मुंग्या
त्यालाही चावलं असतं.
तिथंच मला झोपायला लागलं असतं.
उन्हात उन्हात पाऊस पडायला लागलाय इकडे कधी पण पाऊस येतो हा? होय, आमच्या इकडे नाही, आमच्या इकडे पाऊस नसतो आता, लय नसतो आता. नाहीच का रे आपल्याकडे?
नाही
इकडे आता आता अचानकच पाऊस. ऊन कसलं होतं मगाशी.
माझ्या धंदा का मला एक दोनच माशा होती त्याने. हा जरा कमी आहे.
ओके, तर म्हणजे आम्ही आलो होतो कशाला ते तुम्हाला सांगून राहूनच गेले कशाला आलतो आम्ही सांगायचं. तर आम्ही आलो होतो बियाणं न्यायला. म्हणजे आता पि पेरणी चालू झाली ना आता, त्यासाठी बियाणं आणायला आम्ही आमच्या इथल्या पाली प- खंडोबाच्या पालीच्या इथले धावरवडे तिथं आलो होतो आमच्या वहिनीपासून बिया आणायसाठी. तर अं, जात असताना आम्हाला आपला सरळ रस्त्याला मऊ दिसलं, त्याच्यामुळे आम्ही आपला मऊ काढायला घुसलो आणि त्यांनी आपल्याला दिलं हे खरवस करायला चिक. म्हणजे आपण ते खरवस करतो ना, विकत घेतो खरवस, तर ह्याच्यापासून बनतो. त्यांनी आपल्याला दिलेला एक बनवायसाठी खास. तर आता घेतलं आपण सगळं सामान, मऊ काय काढायला भेटलं नाही आपल्याला. तर चला जा.